था? था? चला, था? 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 सर आज शिवडी नावाशिवाय जो लिंगिंग रोड आहे त्याचं आज उद्घाटन होत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी नवी मुंबईमध्ये जाहीर सभा देखील घेत आहे तुमच्या मतदारसंघामधून हा रोड जातोय तुमच्या आता निमंत्रण आहे काय आपली प्रतिक्रिया काय अभिप्र मला अपेक्षा पडल्या खरं सांगतो प्राणी यांनी कुठले आता आम्ही रोज एका गोष्टीच सातत्यानं बोलत राहतो की संविधानावर आहे देशाच्या घटनेवर हल्ला करणारी माणसं ते प्रोटोकॉल काय सांभाळणार हो राजशिष्टाचार काय असतो खर तर मी आणि माननीय राजन विचारे या दोघांनी या संदर्भात बोलवलं गेलं पाहिजे होत कारण आपण जाणता की राजन बिचारे सुद्धा खासदार सातत्यानं त्या दिगा रोडच्या स्टेशनच्या उद्घाटनाबद्दल बोलत राहिलेले आहेत माननीय आदित्यजी ठाकरे पण त्या संदर्भात बोलत असतात कि अनेक ह्याचं उद्घाटन होऊ पंधरा तारखेच्या नाही केलं तर आम्ही जाऊ शेवटी आज ते उद्घाटन होते आम्हाला आनंद आहे खर तर आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्या पुलाचं काम त्यामध्ये सातत्यानं आदित्यजींचा पाठपुरावा मी स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरेंसोबत त्या ह्या ट्रान्स हार्बर लिंकवरनं जोडत रस्ता त्या रस्त्यावरनं स्वतः आम्ही गाडी नेऊन आणि चालत गेलेलो आहोत आदित्यजींबरोबर सुद्धा अनेक वेळा चालत गेलेलो तिथे आता त्यांना नेमकं खुपत दुखत तिथं खुपतं असं आहे ना ते दुखतं आम्ही आलो का दुखडा ना आणि म्हणून आम्हाला निमंत्रणच ना द्यायचं नाही देशाचे पंतप्रधान हे आदरणीय नरेंद्र मोदीजी हे देशाचे पंतप्रधान आहेत ते भाजपचे नाही जेवढे मिंदे आहेत तेवढ्यांना निमंत्रण जेवढे खद्दे आहेत त्यांना निमंत्रण नाही हा त्याचा अर्थ तुम्हाला निमंत्रण कधी आलं आणि निमंत्रण ते आणखी आश्चर्याचं दुःख आहे हा आत्ता एक साधारणपणे अर्धा पाऊन तासापूर्वी माझ्या कार्यालयात ते निमंत्रण घेऊन आले पाऊन तास झाला एक तास पाहिजे हे निमंत्रण आले तुम्ही या कार्यक्रमाला का काही नाही कोण फोन करत नाही कोणी विचारत नाही त्यांना माझा पत्ता माहित नाही असे एक एक विद्वान लोक घेऊन फिरत असतात हे सगळं जे चाललंय ना ते देशाच्या मुळावर येणार आहे महाराष्ट्रातील जनतेला कालच्या पर्वाच्या निर्णयानं सुद्धा जो धक्का आहे किंवा चीड आली प्रचंड चीड आलेली आहे आणि आदरणीय उद्योजनबद्दल महाराष्ट्राच्या जनतेबद्दल तशी ही सहानुभूती आणि आदर दोन्ही गोष्टी आहेत त्या प्रचंड प्रमाणात या सगळ्या निकालांना वाढल्या हे कसे निंदे आहेत हे कसे गुलाम आहेत यामध्ये स्पष्ट होतात निकाल दिला न्याय दिला का प्रश्न आहे शिवडे स्थानिक आमदार आणि स्थानिक खासदारांना निमंत्रण नाही परंतु नवी मुंबईमध्ये हा कार्यक्रम होतोय मावळचे खासदार श्रीरंग बारणे आणि रायगडचे खासदार गडकरे त्यांचं देखील निमंत्रण पत्रिकेमध्ये नाव आहे हो ते दोघही मिध्यांचे गुलाम आहेत ना सध्या गुलामांना मी बोललो ना मिध्यांना निमंत्रण खंद्यांना नाही त्यामुळे ते सगळे जडत त्यांचा भाग येतो हे मी मान्य करतो उगा बोलला नाही दिल्या त्यांना का दिलं त्यांना द्यायलाच पाहिजे होतं पण आम्हालाही द्यायला हवं होतं त्यांना दिलं आम्हाला दिलं याचा अर्थ काय होता तुम्ही हा माझ्या घराच्या मागे तो सुरू होतो शेवडीला ट्रान्सफॉर्मर इथून सुरू सुरू होतो तो ठीक आहे त्यांना जे शोभतं ते करतात आणि ते कसे कुपमंडूक आहेत त्यांची कशी वृत्ती आहे ती सगळ्या जगाला यामुळे दिसत राहते एकंदरी हा जो सुरुवातीचा भाग आहे तो तुमच्या मतदारसंघातून प्रॉपर इन्व्हिटेशन तुम्हाला सांगतो काही अधिकाऱ्याची हिंमत नाही हो हा अधिकाऱ्यांची हिंमत नाही हे सगळे खाली येत सह्या करणारे अधिकारी यांची हिम्मत नाही हे वरून येतं कळलं का कोणाला बोलवायचं ते त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री खास करून जे आहेत भाजपचे त्यांचा हा सगळा प्रकार आहे कारण ते काय ते सांगतील ते करायचं नाही बोलवायचं नाही बोलवायचं असं आहे वरदानपत्रात जाहिराती आल्या बघा ना त्या जाहिरातींमध्ये कुठे नाव नावायचं फक्त त्यांची गुलाबांचं राज्य आहे लाचारांचं राज्य आहे नाही निक जाणार नाही काय संबंध मला काही ट्रान्सफर किंवा नंतर केव्हाही जाऊ शकतो असंही पन्नास वेळा गेलोय मी पाहायला त्यामुळे त्याच्यात काही नाही मला नवखाही अशातला भाग नाही पण एक आनंद होता इतकी मोठी गोष्ट माझ्या मतदारसंघात होते तशीच माझ्या मतदारसंघात कोस्टल रोड आहे तोही माझ्या मतदारसंघातच जातो तो जेव्हा वांद्र्यावरनं येऊन वर्डीला लँड करतो तिथून जो माझा मतदारसंघ सुरू आहे तो अगदी कप पर्यंत माझा मतदारसंघ आहे त्यामुळे तोही तोही दोन्ही माझ्या मतदारसंघात आहे पण त्याचंही निमंत्रण येईल की नाही शंकाच आहे स्पष्ट शक्य पण ही पुनरावृत्ती होण्याची शक्यता शंभर टक्के होणार त्याच्यात नवीन काय आहे एक वेगळा प्रश्न आहे त्यामुळे आदित्य ठाकरे वारंवार मागणी करायची की एमटीएच असू द्या एमटीएचएल च्या नावाशिवाय असू द्या किंवा दिगा रेल्वे स्टेशन असू द्या उरण रेल्वे स्टेशन असू द्या तिन्ही रेल्वे स्थानकांचं इनॉग्रेशन रखडलं होतं आदित्य ठाकरे वारंवार मागणी करत होते आणि एकाच दिवशी तिन्ही रेल्वे स्थानकांच्या आणि उद्घाटन होत आता गल्लीतल्या स्टेशनचं उद्घाटन सुद्धा देशाचे पंतप्रधान करतात कारण त्यांच्याकडे गतीशक्ती योजनेचे ते प्रमुख आहेत म्हणजे मग रोड ट्रान्सपोर्ट वॉटर ट्रान्सपोर्ट एअर ट्रान्सपोर्ट रेल ट्रान्सपोर्ट ऑल आर कमिंग म्हणजे त्या सगळ्या गोष्टी गतीशक्ती योजनेमध्ये माननीय पंतप्रधानांकडे आहेत आता याच्यामध्ये गडकरी कुठे आहेत गडकरी कुठे आहेत मग मग हा सगळा विचार आता तुमच्या लक्षात येईलच की जे ज्या गडकरींनी एवढे मोठे रस्ते बोन्यामध्ये पुढाकार घेतला ते गडकरी कुठे आहेत ते तुम्ही समजून जायचं आपण की या इतकं गरिच्छ राजकारण करत विकृत राजकारण कोण करतं तर ते भारतीय जनता पार्टी करत गडकरींचा मोठा हात आहे रस्ते उभारण्यामध्ये आणि त्यांचं कोणाचं गडकरीचा निश्चित मी स्वतः उल्लेख केला त्यांनी नाही उल्लेख तुम्ही करतो पूर्वीचे कोणाचे सरकार सुद्धा त्या त्या खात्याच्या मंत्र्यांचा फार मोठा त्याच्यामध्ये उल्लेख असायचा त्यांचे फोटो असायचे सगळ्या कार्यक्रमांमध्ये इथं आम्हाला सुद्धा मध्ये आमची सगळ्या ठिकाणी नावं असायची जाऊ न जाऊ आमचा विषय कारण तुम्ही जे प्रत्येक गोष्टीचं राजकीय भांडवल करतात अगदी मंदिरापासून गल्लीपर्यंत तर त्याच्यामुळे त्या तिथे जायचं की नाही आम्ही ठरवू नका पण प्रोटोकॉल तोडण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला तुम्हाला कोणी दिला प्रोटोकॉल तोडण्याचा गेले जातात आज नाशिक दौऱ्यावर पण आहे ते आणखी मजेशीर आहे आमच्या आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी परवा घोषणा केली कारण तेवीस जानेवारीला आम्ही एक नाशिकला मोठी जाहीर सभा आमची होणार आहे किंवा जाहीर खुलं अधिवेशन होणार आहे सकाळी पदाधिकाऱ्यांचं शिबिर आहे आणि बावीस तारखेला आम्ही राम मंदिरात जाऊन गंगा आरती करू असं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सहा जानेवारीला घोषित केलं त्यापर्यंत तोपर्यंत माननीय पंतप्रधानांचा कार्यक्रम आला होता त्याच्यामध्ये नाशिकचा उल्लेख कुठेही नव्हता जसं आम्ही काय राम मंदिराच्या दर्शन जातोय असं कळल्याबरोबर मांजर आडवं गेलं गेलं तिकडं त्यांनाही घेऊन चालले जा दोन हजार अठराच्या जी घटना बसली होती पक्षाची त्याची त्याची प्रत ही निवडणूक आयोगाला दिली होती असं म्हणत आहे तर त्याची कॉपी जर भेटली तर माझ्याकडे आता पण आहे ना काय त्याच्यात दोन हजार अठराला पण मोबाईल त्याच्यामध्ये मी दाखवतो तुम्हाला आहे ना आम्ही बघा प्रश्न असा आहे तर मला सगळ्यात आश्चर्य तुमचं पण वाटतं तुम्ही सुद्धा हा का वाटताय मला कळत नाही तुम्हाला सुद्धा सेट काय म्हणू नॅरेटिव्ह सेट करायचंय का दोन हजार मी जरा तू मोबाईल दोन मिनिट बंद करतेच दाखवतो तुला मी आता दे तुम्हाला दाखवूनच तुला चर्चा नाही नाही चर्चा तुम्ही करताय चर्चा चालू नाही त्यांना ती हवी आहे म्हणून तुम्ही करताय एक तर ते विकाऊ तर तुझ्याकडे बाकीचं रेकॉर्डिंग विकाऊ विधान परिषदे विधानसभेचे अध्यक्ष त्यांचाच फोटो दाखवतो पहिला <laughs> शिवसेना शिवसेना पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी आज तेवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी शिवसेना भवन इथं संपन्न होते या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे कार्यकारी प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे त्यांच्यासमवेत शिवसेनेचे सर्व आदरणीय नेते मुंबईचे महापौर श्री सुनील प्रभू युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे शिवसेना सचिव आमदार विनायक राऊत व इथं सभागृहात या राष्ट्रीय कार्यकारणी प्रतिनिधी सभेस उपस्थित असलेले सर्व प्रतिनिधी सदस्य तसेच विशेष आमंत्रित व राष्ट्रीय कार्यकारिणीची महत्वाची निवडणूक पक्षांतर्गत निवडणूक पार पाडण्याकरता ज्यांची मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे ते ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी पक्षांतर्गत निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी इथं पाचन करतो निवडणुकीच्या प्रक्रियेला मी सुरुवात करीत आहे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून एक पदासाठी मी निवडणूक जाहीर केली होती त्यासाठी माझ्याकडे एक अर्ज आलेले आहेत माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांचा एकमेव अर्ज आलेला असल्या कारणाने मी जाहीर करतो की श्री उद्धवजी ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून मी त्यांची <गगी> निवडणूक जाहीर करतो आता पुढचं दाखवतो एकूण दबा पुढचा आणखीन मजेशी दाखवतो आणखीन एक महत्वाचा फोटो आहे हा फोटो बघा अरे स्वामी कोण आहे ते हे कोण आहेत विद्यमान अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत हे दोन हजार तेराची सभा दोन हजार तेरा एक म्हणतात हजून तेराच आहे ते अठराच आणखीन असंच आहे अशीच क्लिपिंग आहे कळलं त्यामुळे अध्यक्षाला माहिती नाही का तेव्हा तुम्ही निवडणूक आलात तेव्हा हे सगळं त्याच्यानंतर एक पत्र आणखीन दाखवत मुद्दाम फारच झूम केलं तर कसं दिसेल मला माहिती नाही पण मी थोडस झूम उलट हॉरिझॉन्टल करून दाखवत होतो मला चीफ इलेक्शन कमिशनला जे पत्र पाठवलं होतं दोन हजार तेराच आहे दोन हजार अठराच पण टाकू तुला फार उकाळे आले त्या याचे पण तुम्ही घेतलंय का नाही ना कायदेशीर बोलतो आम्ही लक्षात ठेवा आणि सगळ्यात मजेशीर असा यातला सगळा मुद्दा महत्वाचा असा आहे की दोन हजार तेराच्या नंतर आम्ही निवडणुका लढवल्या दोन हजार चौदाची लोकसभा एकत्र लढवली दोन हजार चौदाची विधानसभा वेगळी लढवली यांना नेते केलं काल त्यांनी असंही म्हटलं की तुम्ही माझं नाव घेतलंय त्याच्यामध्ये की हे राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य नव्हते हो दोन हजार तेरामध्ये मध्ये पण ती राष्ट्रीय कार्यकारी दाखवतो एक मिनिट मग ते दाखवूनच देतो मी एकोणीसशे शहाण्णव साली वंदनीय शिवसेना प्रमुखांनी शिवतीर्थावरील दसऱ्याच्या मेळाव्यात माझं नाव शिवसेना उपनेते पदासाठी घोषित केलं तो शहाण्णव साली मी उपनेता झालो तेव्हा हे कोण नव्हते बरं का दाडीवालेवर लक्षात ठेवा मग ते आणखी सांगण्याची आवश्यकता आहे ना नंतर जन्माला माणसा माणसं थांब ती झा एक एक सेकंड थांबा ही ही त्यावेळी नावं घोषित झालीत बघा त्याच्यामध्ये मुद्दाम दाखवतो हे नेते आहेत वरती आणि हे उपनेते आहेत त्याच्यामध्ये दोन नंबर पहिले एक नाव आहे अनंत गीते दोन नंबर अरविंद सावंत हे दोन हजार तेरा साठी सुद्धा आहे एकोणीशे नव्याण्णव वर जाता दोन हजार तेरा वर जाता येत नाही तुम्हाला ह आणि तुम्ही स्वतः उपस्थित आहात अध्यक्ष तुम्हाला दाखवला ना फोटो हा सूर्य हा जयंद्र दाखवला किती माणसांनी खोटं बोलायचं अशोभनीय आहे असे शब्द वापरावे लागतात ना मीडिया पुढे okay. एक मिनिट एक मिनिट हे दोन हजार अठराचं पत्र तू बाबा भगरीट तुझ्या मालकाला सांगायचं असेल कदाचित काय माहिती बघून घ्या एक मिनिट एक मिळालं अठरा ओके आमचं म्हणणं की माझा वेगळा मुद्दा आहे की जर आम्ही दिलेल्या घटना तुम्हाला कॉन्स्टिट्युशन वाटलं नाही अनकॉन्स्टिट्युशन वाटवत्या तो दोन हजार चौदाला निवडणूक लढवली दोन हजार एकोणीसला निवडणूक लढवली दोन हजार चौदाला विधानसभा लढवली एकोणीसला विधानसभा लढवली लोकसभा लढवली आयोग काय झोपला होता का हो तेव्हा हा हे सगळं चुकीचं असं सांगितलं त्यांनी कधी पत्र दिलं का आम्ही जेव्हा तुमच्याकडे सुपूर्द करतो तेव्हा खरं म्हणजे ते अगदी ट्रेड युनियनला सुद्धा त्याच्यात काय म्हटलेलं आहे प्रोव्हिजन्स इन द कॉन्स्टिट्यूशन ए पार्टीज कॉन्स्टिट्यूट एनी अदर ऑर्गनाइजेशन कॉन्स्टिट्यूट शुड नॉट कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया देशाच्या घटनेला बाधा येईल किंवा त्याच्या बाहेर जाईल असं कुठलंही कलम तुमच्या घटनेत असता का माने असं जर असतील तर त्या ठिकाणी सांगितलं आम्हाला इतके दिवस हे आज या विद्वानांना कळलं सर्वोच्च न्यायालयाचे बाप आहेत ते त्याच्यामुळे आता बघू माननीय सर्वोच्च न्यायालय काय करतं ते त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या केल्या त्या लंडनमध्ये बसलेल्या एका निष्णात वकिलानं त्यांच्या सगळ्या दिग्गज माणसांच्या बाबतीत एक लिहून दिलं ते स्क्रिप्ट त्यांना त्यांना त्या निकाल वाचलं तेव्हाही ते अडकळतो होते असं म्हणतात बाबा पण तुम्ही तुमचं ठरवा आणि म्हणून त्यात निकाल दिला न्याय नाही दिला आणि सगळ्यात महत्वाचं माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिले होते त्या निर्देशाचं पूर्णपणे उल्लंघन त्यांनी केलेलं आहे ते फार गंभीर आहे असं मला वाटतं कसं बघायचं म्हणजे तुम्ही बघता तसंच मी पण बघतो ठाकरे असा आहे पहिल्यांदा एखाद्या दौऱ्यात जाते कल्याणला पण जाणं आवश्यक आहे कारण आता काही काल काही घराणेशाहीवर हे शब्द आलेले आहेत त्यावर आमच्या माननीय संजय राऊतरांनी बरोबर मजबूत दासेरे झाडलेली त्याच्या डिपॉझिट सुद्धा वाचणार नाही असं सीएम म्हणत त्यांना म्हणत तुमचं बंगालमध्ये डिपॉझिट वाचलं का बघा कर्नाटकात तुमची डिपॉइंड वाचली का बघा ते सगळे आणि आता मध्य प्रदेशातली एक एक कोलंगणी बाहेर पडतीलच आज ना उद्या तुम्ही ला काय काय केलंय ना मला सांगा इलेक्शन कमिशन निवडणूक आयोगाकडे सातत्यानं इंडिया आघाडीतील घटक पक्ष बैठक मागतायत जगातील पुढारलेल्या कुठल्याही राष्ट्रांमध्ये ईव्हीएमद्वारे वोटिंग होत नाही त्यावर जोरदार आंदोलन करतायत काल परत सर्वोच्च न्यायालयातील वकील रस्त्यावर उभे राहून माध्यमांशी बोलत असताना ज्या पद्धतीनं पोलिसांनी दंडेरशाही करून त्यांना पकडून दिलं हे कशाच ज्योतक आहे हे कशाच ज्योतक आहे ईव्हीएमचा घोटाळा बोलायचा नाही कुठलाच बोलायचं नाही आणि म्हणून मग हे चाललेलं आहे ते आपण सगळ्यांनी आता गंभीर घेतलं पाहिजे तुम्ही सुद्धा गंभीर घेतलं पाहिजे खोटा प्रचार खोटं पण रेटून बोल हा भाजपचा अजेंडा आहे आणि ते नॅरेटिव्ह सेट करत राहतात त्याच्यातनं त्याच्यातनं आपण सावध राहिलं पाहिजे देवेंद्र फडणवीस हे मुंबई हृदय सम्राट आहेत असं आशिष शेलार म्हणते <laughs> म्हणजे विचार करा आता मला असं वाटतं की याच्यापेक्षा दोन हजार चोवीसच्या नव वर्षाचा मोठा विनोद राहील केलेली आहे बरोबर लोकशाही किती गंभीर आहे सांगा म्हणून तुम्ही घाबरता ना सगळे तुमच्यावर पण त्या लोकशाही चॅनलने लोकशाही मूल्य धरून जे काही लोक कुभांड असतात त्यांचं पितळ उघड पाडलं आणि ते पितळ उघड पाडलं म्हणून लोकशाही चॅनलवर आता बंदी आली हीच खरी हुकुमशाहीची पावलं आहे एवढं समजलं पाहिजे आपल्याला आणि म्हणून सातत्यानं आदरणीय उद्धवजी ठाकरे सांगतायत दोन हजार चोवीस ची निवडणुकी शेवटची असेल नपेक्षा या देशाला गुलामीमध्ये आणि हुकुमशाहीच्या समोर जावं लागेल महाविकास आघाडी काळामध्ये का कुठेतरी धर्माचा अंतर झाला आणि त्यामुळे त्या धर्माचा त्या लोप झाल्यामुळे आता देवेंद्र फडणवीस हे त्रासातून महाराष्ट्राला बाहेर काढणारे एक महान अवतार आहेत अशा पद्धतीने कुठेतरी विष्णूचा अवतार आहे हा कोणाचा अवतार विचारून घ्या म्हणजे बांधाय माहिती रावणाचे अवतार असू शकतात बाकी कोणाचे अवतार असतील की मला माहिती नाही पण विष्णूचे अवतार आहेत ते रावणांचे अवतार आहेत काय म्हणजे काहीही उपाधी द्यायची कोण विश्वगुरु म्हणजे लाज वाटली पाहिजे प्रभू रामचंद्राची करंगळी प्रभू रामचंद्राने विश्वगुरूची करंगळी घेऊन प्रभू रामचंद्र चालले याच्यासारखा विटंबना या देशात दुसरी कोणती असू शकत ते आमची श्रद्धा एवढ्या लक्षात ठेवा नागरिकांच्या निर्णयानंतर एकंदरीतच आपण बघतोय तुम्ही म्हणजे गटातले नेते महाराष्ट्राच्या जनतेसमोर जाणार असं समजतय मला कळत नाही एक एक तुमच्या माध्यमांचे हे मात्र उपकार आहेत आमच्यावर की निदान एक जास्त वेळ नाही दाखवलं तरी येतात तर दाखवतात त्यामुळे आम्ही पोचतो आम्ही तिकडे पर्यंत आज महाराष्ट्रातील जनता ऑलरेडी पूर्णपणे म्हणजे बेरोजगार आपल्या हातात डिग्र्या घेऊन धोंड ते धोन नोकऱ्यांसाठी फिरतायत दुसऱ्या बाजूला महिलांवरचे अत्याचार कमी होत नाहीत त्या पाय रोज का भयानक वाटतं आणि मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र असा मागे जात असताना काल पराबी त्यांनी म्हटलं मला तर आश्चर्यच वाटतं हे ट्रान्सफॉर्मर लिंक कोस्टल रोड किंवा मेट्रो रेल्वे आहे एक खूप जुने प्रोजेक्ट आहेत ते काही पूर्ण होत आहेत तुम्ही काय केला प्रश्न विचारला ना माझा मतदारसंघ आहे म्हणून मी जाणीवपूर्वक प्रश्न विचारतो आमच्या मुंबई बंदराचा विकास का नाही झाला आमच्या मुंबई पोर्टस मधील जमिनीवर असलेल्या गरीब झोपडपट्टी पक्का घर का नाही मिळत आहे आमच्या मुंबई पोर्टसच्या जमिनीवर असलेल्या गरीब झोपडपट्टी चा चा नलसे नरसे जल का नाही मिळत आहे आमच्या बीडीडी चाळीच्या विकासाबद्दल केंद्र सरकार राज्याच प्रकल्प पण शिवडीच्या बिडील मात्र कुठल्याही परिस्थितीत त्याला परवानगी आज ताग्यात दिलेली नाही मुंबईच्या गिरण्यांच्या जमिनी किंवा गिरण्यांच्या चाळी अकरा चाळी आहेत माझ्याबद्दल अकराच्या अकरा चाळी अकरा आज पण अक्षरशः कधी मोडकळीच आलेली आहेत त्यांना त्यांचा विकास का केला जात नाही मुंबईच्या गिरण्यांच्या जमिनीवर नवे उद्योग का उभे केले जात नाही ज्यातून रोजगार मिळेल मुंबईच्या आमच्या गोरेगाव मधल्या आरे कॉलनीतील तुम्ही जे मुंबईचं फुप्फूस आहे ऑक्सिजन देणार आहे ज्याच्यावर आदरणीय उद्धवजी आदित्य यांनी प्रचंड विरोध केला की नका करू आपण कांजूरला करू ऐकलं नाही तो फुप्फुसामध्ये हजारो झाडं तुम्ही तोडलीत हे तुम्ही मुंबईला दिलेलं दान का मग शेवटी परत कांजूरबागला गेलेला मग पहिलंच का नाही गेलात जाणीवपूर्वक सोडाची भावना आहे मुंबईवर आणि मुंबईच्या संदर्भात काही लोकांच्या पोटात जे किल्बिश ते आता विषात रूपांतर झालेलं आहे ते फार जुनं आहे बरं महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपासूनच विष आहे ते आणि म्हणून मुंबईतले हिरे व्यापाऱ्यांपासून सगळे व्यापार गुजरातला जात आहेत बुलेट ट्रेन दिलीये सकाळी बसा तिकडे जा संध्याकाळी परत मुंबईला या वाईट बोलत नाही मी भाषा पण यातलं समजून जा म्हणून काय विकास केला दाखवा ना हा विकास तुमचा का मुंबईतल्या जनतेवर रोग राग काढताय ना किंबहुना महाराष्ट्रात जेवढे उद्योग पळतात आमचे आदित्यजी तर प्रचंड त्या विषयावर बोलत असतात वातावरण बदल उद्योगातले पळव आणि मुंबई महापालिकेचा भ्रष्टाचार त्यांनी ब्याण्णव हजार कोटी रुपये कर्मचाऱ्यांच्या भवितव्यासाठी आणि मुंबईच्या विकासासाठी राखून ठेवून काम केलं तुम्ही पडक्या भिंतींना सुद्धा रंगोरंगोट्या करून हजारो कोटी रुपये ज्या बेस्टला मुंबई महापालिकेने पैसे द्यावे त्याचं सातत्यानं त्याचा अर्थसंकल्प मुंबई महापालिकेने करावा असं आदरणीय उद्धवजींचं मार्ग ते सांभाळावं बेस्टला म्हणून ते बेस्ट ते बेस्टसाठी तिथं मीटर बसवण्याचा नवीन उद्योग काढलाय अदा आणि इलेक्ट्रिकल्स बेस्टची सर्व्हिस विकली आहे का अदानीला आणि गोरगरीब जनतेला ते मीटर लावण्यासाठी तीन हजार रुपये प्रीपेड येणार आहे बरं का पैसे आधी भरा आणि पुढे काय होणार आहे तर पुढे तुम्ही ऍडव्हान्स पाचशे हजार तुमचं बिल काही भरून ठेवा ऑटोमॅटिक डिडक्शन होणार आहे बिल वसूल करायला माणसा येणार नाही बिल लेखी मिळणार नाही तुमच्या मोबाईलवर इथं राहील म्हणजे पुन्हा बेरोजगाराची कुरड आहेच आणि सगळा विचार आपण करतो की नाही एवढे सगळे प्रश्न आहेत पुण्याच्या पाण्यापासूनचे सगळे प्रश्न आहेत काही केलं नाहीत हे लक्षात घेतलं